बरीचशीच कलमं आज आपल्याला घटनेमधून नष्ट झालेली दिसत आहेत, कारण आपल्या बहुजन वर्गांमध्ये तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, बेरोजगार तरुण झालेले आहेत. एवढं शिक्षण घेऊनसुद्धा तरुणांना जे पाहिजे तशा पद्धतीचं यश मिळत नाही आहे. मग ही पेशवाईच आहे. सुशिक्षित म्हारकी करून घेतली जाते, कारण का कुठल्याही उच्च हुद्दा म्हणजे एखाद्या चांगल्या ऑफिसमध्ये जर आपला मुलगा जर कामाला असेल किंवा आपला माणूस असेल तर त्यांना प्रमोशन देण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. ह्याचं खरं जिथं जागतं उदाहरण मीच आहे. माझे पती शेवटच्या वेळेला ज्या वेळेला रिटायर व्हायचे होते, फक्त 4 वर्ष राहिले होते, पण प्रमोशनची जागा 4 वर्ष त्यांनी म्हणजे देव केली नव्हती. मग ते त्याच्यासाठी 1 ते 1.5 वर्ष झगडावं लागलं आणि नंतर मग तिसऱ्या वर्षी प्रमोशनची जागा मिळाली. मग ही सुद्धा पेशवाईच आहे ना. अजूनही पेशवाई नष्ट झालेली नाही, तर ही आता पहिल्यापेक्षा जास्त बळावली असं आम्हाला वाटतं आणि पहिल्यापेक्षा जास्त पेशवाई आणखीन तीव्रतेनं काम करत आहे.
काय करायला पाहिजे मग?
मग ह्याच्यासाठी आता जे 500 महार होते ते तर जन्माला येणार नाहीत, पण त्यांची प्रेरणा आपल्याकडे आहे, त्यांची प्रेरणा आहे. बाबासाहेबांनी इतकं चांगल्या पद्धतीनं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायलात तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वाघाची ताकद आमच्याकडे बाबासाहेबांनी प्राप्त करून दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून जर एकजुटतेनं आपण जर लढलो तर नक्कीच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ह्या त्या एका स्लोगनला खूप चांगला न्याय मिळू शकतो आणि ह्याच्यातूनच आपण पेशवाई संपवू शकतो.
धन्यवाद.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
घोषणा द्या.
डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय क्रांती,
विजय असो. जय ज्योती, जय क्रांती, जय फातमा देवी.
जय फातमा दीदी.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, माता भीमाईचा, माता भीमाईचा, माता जिजाऊचा.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी सावित्रीमाई फुले यांच्या स्मारकामध्ये आलेलो आहे. नायगाव येथील खंडाळा तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील हे स्मारक आहे आणि आपण पाहत आहात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला या स्मारकामध्ये अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि मुंबईवरून भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी यांचं एक युनिट या ठिकाणी आलेलं आहे अभिवादन करण्यासाठी. त्यांच्याकडून जाणून घेऊया की या ठिकाणी इतक्या लांब आपण आलेलो आहेत तर कशा प्रकारे आपण अभिवादन करत आहात.
माझं नाव शोभाताई बबन कांबळे. मी नवी मुंबई येथे राहते. आम्ही भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संस्थेच्या माध्यमातून सगळेजण नवी मुंबई जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि त्याच्याच अनुषंगानं ज्या 24 प्रकारची शिबिरं राबवली जातात भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, त्या 24 प्रकारच्या शिबिरापैकी जुईनगर शाखेच्या माध्यमातून जे धम्म उपासिका शिबिर राबवलं गेलं, त्या धम्म उपासिका शिबिराचा आजचा 10वा दिवस म्हणजे सांगता समारंभ. आणि तो सांगता समारंभ करण्यासाठी आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगावी म्हणजेच नायगाव येथे आलेलो आहोत. त्यांच्या जन्मस्थळाला भेट दिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज जे सावित्रीमाई फुले आहे किंवा ज्योतिबा फुले आहेत, यांचं जे खऱ्या अर्थानं जीवन आपल्याला जाणून घेण्याची जी संधी दिलेली आहे ती संधी म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर मात्र आम्हाला सावित्रीमाई आणि ज्योतिबा फुलेसुद्धा यांची ओळखही आम्हाला झाली नसती आणि खरं तर हे दोन्ही दाम्पत्य आम्हाला माहीत नसते पडले. आणि आज खऱ्या अर्थानं ज्या स्त्रिया मुक्त होऊन आज या सावित्रीमाई फुलेंच्या जन्मगावी आलेल्या आहेत त्या कदापि येऊ शकल्या नसत्या. म्हणूनच सगळ्यात प्रथमतः मी अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये जेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य जाणून घेतलं आणि त्यांचं कार्य जे होतं ते बहुजनांच्यासाठी कसं होतं, दलितांच्यासाठी कसं होतं किंवा मागासल्यांच्यासाठी कसं होतं, हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंचं आणि सावित्रीमाई फुलेंचं जेव्हा कार्य जाणून घेतलं तेव्हाच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला खरोखर यश आलं आणि ते कार्य पूर्णत्वास नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपले गुरु मानले होते आणि त्याच गुरुच्या म्हणजे त्याच गुरुमातेच्या आज जन्मगावी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. खरं तर ह्याचा खरा इतिहास जर तसं बघायला गेलं तर ह्या देशामध्ये प्रत्येक स्त्रीवर्गालाच नव्हे, अनेक जाती धर्मातल्या स्त्रियांना किंवा सगळ्या मुलींना जो समानतेचा अधिकार हक्क दिला तो म्हणजे पहिली पुण्यामध्ये शाळा खोलून महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याच वाड्यातली जी ही विहीर होती ती सगळ्यांसाठी खुली करून त्यांना हक्काचं सत्तेचं पाणी प्यायला दिलेलं आहे. आणि हीच क्रांती तथागत भगवान गौतम बुद्धांच्यापासून चालत आलेली आहे. तथागत भगवान बुद्धांनी तर ह्या पाण्याच्या संघर्षासाठी, पाण्याच्या वादासाठी त्या राज्याचा आणि त्या देशाचा सुद्धा त्याग केलेला आहे. ते पहिले गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. दुसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुलेंनीसुद्धा ह्या सगळ्या बहुजन वर्गातल्या लोकांना पाणी पिण्याचं जे पाणी आहे ते खुलं करून आपल्या ह्याच्यातला वाड्यातला जो हौद आहे तो खुला करून सगळ्या लोकांना पाणी म्हणजे खुलं करून दिलं. आणि तिसरा जो संघर्ष होता त्या ह्याच दोन्ही गुरूंचं जे क्रांती होती ती बाबासाहेबांनी सगळी वाचली होती, ऐकली, म्हणजे वाचनात त्यांच्या आली होती. ह्या दोन्ही गुरूंची भेट, बाबासाहेबांची दोन्ही गुरूंची भेट झालेली नाही, पण तरीसुद्धा ह्यांचे जे क्रांती लढे होते त्यांच्या वाचनातून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा तिसरा लढा केला. तो म्हणजे त्यांच्या क्रांती लढ्याला जी सुरुवात केली तो पहिला लढा म्हणजे महाडचा 14 तळ्याचा सत्याग्रह. म्हणजे अशा पद्धतीनं गुरुचं जे अनुकरण आहे तो शिष्य तंतोतंत आपल्या आचरणात आणतो. तो शिष्य कुठेही गेला तर कधीही त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये कमतरता भासत तर नाहीच नाही, पण त्या गुरूंच्या त्या ज्ञानावरती, त्यांच्या त्या पॉझिटिव्ह एनर्जीवरती तो शिष्य काही करू शकतो. आणि तोच बदल ह्या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. कारण का ह्या दोन्ही गुरूंचं त्यांच्या पाठीमागे जी म्हणतात ना ते आशीर्वादाच्या प्रमाणे शक्ती होती ती कामी आली. आणि ह्या देशातलं खऱ्या अर्थानं बहुजनावर होणारे अन्याय अत्याचार जे आहे ते संपूर्णपणे संपुष्टात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ते म्हणजे हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून. जे हिंदू कोड बिल घटनेच्या म्हणजे घटनेमध्ये नमूद केलं आणि जे घटना ज्या हिंदू कोड बिलाला पंडित नेहरूंनी विरोध केला होता मंत्रिमंडळात असताना त्यांच्या, त्याच हिंदू कोड बिलाचा आधार घेऊन पहिल्यांदा ज्या प्रधानमंत्री झाल्या स्त्री, पहिली स्त्री प्रधानमंत्री झाली ह्या देशाची, ती म्हणजे आपल्या इंदिरा गांधी. त्यांचंसुद्धा सगळं श्रेय महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना जातं. म्हणून ह्याच दिवसाचं औचित्य साधून आमची जे ह्या सगळ्या महिला आहेत, उपासिका झालेल्या आहेत, आजचा 10वा दिवस आहे. 20 विषयाचं त्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे.
भीमा कोरेगावला गेले होते?
हां, आणि ह्याच्या अगोदर 1 तारखेला भीमा कोरेगावला गेलो होतो.
भीमा कोरेगावबद्दल काय सांग?
1 तारखेलासुद्धा खूप मोठी क्रांती घडली, ती म्हणजे 500 महाराणी 28,000 पेशव्यांसोबत लढाई केली आणि त्याच्यामध्ये 23,000 पेशवा कापून टाकला. आणि ती जी ताकद आणि ते जे बळ निर्माण झालं होतं ते एका गोष्टीवरून की ज्या माणसासारखी माणसं आम्ही असतानासुद्धा आम्हाला जी बंधनं घालून दिली होती या मनुस्मृतीच्या माध्यमातून, ती अशी होती की सूर्य डोक्यावर आल्याशिवाय आम्ही बाहेर पडायचं नव्हतं. आमच्या सावलीचाही विटाळ होत होता. आमच्या पायाचे ठसे जर मातीत उमटले तर त्या पायाच्या ठस्यावर जर त्या सवर्णांचा पाय पडला तर त्याचासुद्धा विटाळ होत होता. म्हणून आमच्या पाठीला काट्या बांधल्या होत्या. अगदी थुंकायचं झालं तर कुठे थुंकू नये रस्त्यात, थुंकीचासुद्धा विटाळ होता, म्हणून आमच्या गळ्यामध्ये गाडगी बांधली होती. आणि तो सत्य इतिहास ज्यांनी ज्यांनी भोगला होता त्या असे ते पेटून उठलेले महार होते. आणि मग त्यावेळेला ब्रिटिशांना नाही, पेशवे जे पेशवे भारी पडत होते, पेशवे असं म्हणत होते ब्रिटिशांना की तुम्ही तुमचं राज्य चालवा, पण मात्र तुमचे कायदे कानून इथे चालवायचे नाहीत, आम्ही जसं म्हणतोय तशा पद्धतीनं तुम्ही ते राज्य चालवायचं. आणि हा मुद्दा कुठे तर ब्रिटिशांना खटकला होता, म्हणून ब्रिटिशांना त्या पेशव्यांसोबत लढाई करून त्या पेशव्यांना हरवायचंच होतं, पण मात्र ह्याच्यासाठी कोण तयार होत नव्हतं. आणि त्यावेळेला मग ही महार रेजिमेंट त्याच वेळेला बनवली ब्रिटिशांनी. आणि मग ह्या 500 महारांनी सांगितलं, आमच्या जर गळ्यातलं गाडगं आणि पाठीचा फेसाटी जर तुम्ही काढत असाल तर आम्ही तुमच्यासोबत लढायला तयार आहे, असं ह्याला आपल्या पेशव्यांनासुद्धा आपल्या 500 महारांनी विचारलं होतं. पण त्यावेळेला पेशवे म्हणाले की ही गुलामगिरी तुमची कदापि जाणार नाही आणि ते काढणार नाही. म्हणून शेवटी मग ब्रिटिशांना आपल्या ह्या 500 महारांनी त्यांना सपोर्ट केला आणि अशा पद्धतीनं ते भीमा कोरेगावची ऐतिहासिक लढाई झाली. आणि त्याच्यामध्ये ह्या पेशव्यांना अशा पद्धतीनं कापून टाकून त्या 500 महारांनी विजय मिळवला. तो विजयस्तंभ अजूनही साक्ष देत होता, पण मात्र त्या विजयस्तंभाचा उल्लेख ह्या भारतामध्ये कुठल्याही ग्रंथामध्ये, कुठल्याही पुस्तकामध्ये, कुठंही हा इतिहास लिहून ठेवला नव्हता. इतिहासकारांनी सगळ्यांचे इतिहास लिहून ठेवले, पण मात्र भीमा कोरेगावचा इतिहास कुठल्याही इतिहासकारानं लिहून ठेवला नव्हता. पण तोच इतिहास खऱ्या अर्थानं ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिकत असताना त्या लायब्ररीमध्ये ज्या ब्रिटिशांनी तो इतिहास लिहून ठेवला होता, तो इतिहास ज्यावेळेला बाबासाहेबांना माहीत पडला तेव्हा मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की 1 जानेवारी 1818मध्ये हे युद्ध झालं होतं, त्याच्यानंतर 1 जानेवारी 1920 साली पहिली मानवंदना देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला गेले. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत जसं बघायला गेलं तर प्रत्येक वर्षाला गर्दी ही वाढतच राहते. हे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अनुकरण आहे ते आमचे अनुयायी आजपर्यंत करतायत. आणि प्रत्येक वेळेला भीमा कोरेगावला अक्षरशः आमच्या गाड्या जाळल्या, आमच्या लोकांना मारलं, काय काय केलं, केसेस टाकल्या, तरीसुद्धा ज्या वेळेला जाळपोळ म्हणजे गाड्या जाळल्या त्याच्या दुसऱ्या वर्षापासून मात्र 10 पटीनं गर्दी त्या भीमा कोरेगावला वाढलेली आहे. पण ह्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केली होती महानगरपालिकेने, बसेससुद्धा चांगल्या सोडल्या त्या.
जसं तुम्ही म्हणता की 500 महारांनी पेशव्यांना हरवलं होतं, तर आता त्याला 206 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हां, झालेले आहेत.
तर तुम्हाला असं वाटतं का की पेशवे हरले आहेत आजच्या काळात?
नाही नाही, ती जी राहिलेली जी मनुची ही होती, काय होती, उत्पत्ती होती, त्यांनी काय केलं, खतपाणी घालून ते झाड वाढवत आहेत. पण मात्र बहुजन वर्गांना हे समजेना झालं आहे की आपण खऱ्या अर्थानं आपल्या महापुरुषांनी आपल्याला काय दिलं, कशासाठी इतिहास घडवला, तो इतिहास अजूनही त्या इतिहासापासून सगळा हा वर्ग वंचित असल्यामुळं त्यांना हा इतिहास अजिबात कळत नाही. म्हणूनच आज आम्हाला एका गोष्टीचं खूप हे वाटलं, म्हणजे हेवा वाटला की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून युवाचं काम आमचा सुजात आंबेडकर करतोय. आणि त्या सुजात आंबेडकरांनी आज जी रॅली काढली होती त्या रॅलीमध्ये सुजात आंबेडकरांनी नाही संपली पेशवाई.
पेशवाई संपली आहे का तुम्हाला वाटतं का?
पेशवाई
पेशवाई संपेल का वाटतं?
जर आपण सगळ्यांनी एकजुटतेनं प्रयत्न केला तर नक्कीच पेशवाई संपेल, पण त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, बहुजनांनी एकवटलं पाहिजे. 97% ते आज 3%.
कशा प्रकारे पेशवाई जिवंत आहे असं तुम्हाला वाटतं?
आता पेशवाई जिवंत आहे कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा आपण खऱ्या अर्थानं आपल्याच समोर जे इतिहास जाळला, म्हणजे जो इतिहास पहिला मनुस्मृती जी बाबासाहेबांनी जाळली होती त्याचं शल्य अजूनही त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्याचंच एक प्रतिउत्तर म्हणून त्यांनी ज्या दिल्लीच्या राम मैदानावर जी घटना जाळण्याचा प्रयत्न केला म्हणजे जाळली, मग त्यावेळेला कशा पद्धतीचा प्रतिकार आता चालू आहे किंवा कसा प्रतिकार होईल ह्याचं थोडंसं त्यांनी अनुभव घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता घटनेमध्ये बरेचशीच कलमं आज आपल्याला घटनेमधून नष्ट झालेली दिसत आहेत, कारण आपल्या बहुजन वर्गांमध्ये तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, बेरोजगार तरुण झालेले आहेत. एवढं शिक्षण घेऊनसुद्धा तरुणांना जे पाहिजे तशा पद्धतीचं यश मिळत नाही आहे. मग ही पेशवाईच आहे. सुशिक्षित म्हारकी करून घेतली जाते, कारण का कुठल्याही उच्च हुद्दा म्हणजे एखाद्या चांगल्या ऑफिसमध्ये जर आपला मुलगा जर कामाला असेल किंवा आपला माणूस असेल तर त्यांना प्रमोशन देण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. ह्याचं खरं जिथं जागतं उदाहरण मीच आहे. माझे पती शेवटच्या वेळेला ज्या वेळेला रिटायर व्हायचे होते, फक्त 4 वर्ष राहिले होते, पण प्रमोशनची जागा 4 वर्ष त्यांनी म्हणजे देव केली नव्हती. मग ते त्याच्यासाठी 1 ते 1.5 वर्ष झगडावं लागलं आणि नंतर मग तिसऱ्या वर्षी प्रमोशनची जागा मिळाली. मग ही सुद्धा पेशवाईच आहे ना. अजूनही पेशवाई नष्ट झालेली नाही, तर ही आता पहिल्यापेक्षा जास्त बळावली असं आम्हाला वाटतं आणि पहिल्यापेक्षा जास्त पेशवाई आणखीन तीव्रतेनं काम करत आहे.
काय करायला पाहिजे मग?
मग ह्याच्यासाठी आता जे 500 महार होते ते तर जन्माला येणार नाहीत, पण त्यांची प्रेरणा आपल्याकडे आहे, त्यांची प्रेरणा आहे. बाबासाहेबांनी इतकं चांगल्या पद्धतीनं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायलात तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वाघाची ताकद आमच्याकडे बाबासाहेबांनी प्राप्त करून दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून जर एकजुटतेनं आपण जर लढलो तर नक्कीच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ह्या त्या एका स्लोगनला खूप चांगला न्याय मिळू शकतो आणि ह्याच्यातूनच आपण पेशवाई संपवू शकतो.
धन्यवाद.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, माता भीमाईचा, माता भीमाईचा, माता जिजाऊचा.
घोषणा द्या.